काही दिवसांपासून पडणाऱ्या पावसाचा प्रत्यक्ष परिणाम कागलच्या सोमवारच्या आठवडा बाजारात पाहायला मिळाला. शेतात पाणी साचल्यामुळे अनेक ठिकाणी भाजीपाला काढणं अवघड झालंय. परिणामी बाजारात भाजीपाल्याची आवक घटली आहे. दुसरीकडे पावसामुळे बाजारातील ग्राहकांची वर्दळही कमी झाली आहे. पावसामुळे सोमवारच्या आठवडा बाजारावर मोठा परिणाम झाला. शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं अनेक शेतकऱ्यांना शेतातून भाजी काढता आली नाही. त्यामुळे बाजारात भाजी महागली असून मेथीची जुडी तीस रुपयांवर गेली आहे. दोडका, गवार, वरणा, हिरवी मिरची, भेंडी, शेवगा शेंग यांच्या दरातही वाढ झाली आहे. कोथिंबीर, टोमॅटो यांचा दर स्थिर आहे. बाजारात भाज्यांचे दर वाढल्यानं सर्वसामान्यांच्या खिशाला चांगली चाट बसली आहे. पावसामुळे ग्राहकांनीही बाजाराकडे पाठ फिरवली. त्यामुळे कागलच्या आठवडा बाजारात ग्राहकांची वर्दळ कमी झाली. पावसामुळे शेतकरी शेतात जाऊन भाजीपाला काढू शकत नाहीत. त्यामुळे आवक कमी झाल्यानं दर वाढल्याचं काही व्यापाऱ्यांनी सांगितलं. दरवाढ आणि पावसामुळे ग्राहकही गरजेपुरतीच भाज्यांची खरेदी करतायत.